शरद पवारांसोबत जाण्याबाबत अजित पवार गटामध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. अजित पवारांनी आपल्या आमदारांकडे विचारणा केल्याची सुद्धा माहिती मिळते. राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी ही माहिती दिलेली आहे. शरद पवारांसोबत गेल्यास काय फायदा होईल, काय तोटा होईल याची चाचपणी अजित पवारांकडून सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर शरद पवार आणि अजित पवार यांचे दोन्ही गट एकत्र आले तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये फायदा होईल अशी माहिती आमदारांनी अजित पवारांना दिल्याची माहिती कळतीये. स्वतंत्रपणे लढल्यामुळे ग्राउंडवरील कार्यकर्ता विभागल्यानं ग्रामीण भागात अजित पवार आणि शरद पवार या दोनही गटाला फटका बसण्याची शक्यता आहे. काही आमदारांनी ही शक्यता व्यक्त केलेली आहे. तर अजित पवार यांच्या गटामधील बड्या नेत्यांनी आता परत शरद पवार यांच्यासोबत जाऊ नये अशी भूमिकाही घेतली आहे. तर दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र होणार का अशी चर्चा सध्या रंगलेली आहे. कारण राष्ट्रवादी एक करूया अजित पवार गटात अशी चर्चा आहे. अजित पवारांची आमदारांकडे या संदर्भात त्यांनी विचारणाही केलेली आहे. एक झाल्यास काय तोटा होईल याचीही चाचपणी केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सोबत येण्याची शक्यता आहे. स्वतंत्र लढण्यास ग्रामीण भागात फटका बसण्याचीही शक्यता आहे. पक्षातील बड्या नेत्यांचा सोबत जाण्यास मात्र विरोध आहे.